पत्नीने घटस्फोट घेऊन दुसरे लग्न केल्याचा राग मनात धरून पहिल्या पतीने आपल्या साथीदाराला सोबत घेऊन पत्नीच्या दुसऱ्या पतीचा धारदार हत्याराने खून केला. सुमित उर्फ सोनल पटेकर, राहणार अगरवाल प्राईड, पवळे चौक, कसबा पेठ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी प्राजक्ता पटेकर, वय चौतीस, राहणार कसबा पेठ यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी सनी राजेंद्र मारटकर, राहणार खडकी गवळीआळी आणि त्याच्या साथीदारावर खून आणि खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपींच्या हल्ल्यात प्राजक्ता या देखील गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना गुरुवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास घडली. आरोपी सनी हा फिर्यादी महिलेचा पहिला पती आहे. दोघांचा घटस्फोट झाला आहे. घटस्फोटानंतर प्राजक्ता यांनी सुमित याच्यासोबत विवाह केला. त्याचा राग आरोपी सनी याच्या डोक्यात होता. त्यातूनच सनी याने आपल्या दुसऱ्या साथीदाराला सोबत घेऊन दुपारी पावणे तीनच्या सुमारास महिलेच्या कसबा पेठेतील घरात घुसला. यावेळी फिर्यादी महिला, त्यांची सासू आणि पती गप्पा मारत बसले होते. काही काळाच्या आतच सनी आणि त्याच्या साथीदाराने धारदार शस्त्राने सुमित याच्यावर खुनी हल्ला केला. त्याच्या डोक्यात, तोंडावर आणि हातावर वार करण्यात आले. हा प्रकार पाहून फिर्यादीने पती सुमित याला वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर देखील सनी याने डोक्यात आणि हातावर मार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी झाल्याने सुमित याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, गुन्हे शाखेचे उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त रंगनाथ उंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरा फरासखाना पोलिसांनी दोघा आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.